प्रसिद्ध कथ्थक नृत्यांगना व चित्रपट कलाकार अदिती भागवत यांच्या कलाविष्काराने नटलेला आवर्तन हा नृत्य सोहळा आय.एम.एस. व्हीडीओकॉन अकॅडमीच्या वर्धापन दिनानिमित्त माऊली सभागृहात उत्साहात पार पडला. कथ्थक व शास्त्रीय संगीताच्या उगमापासून आजपर्यंतचा प्रवास नृत्याच्या माध्यमातून रसिकांपर्यंत पोहोचविण्याच्या उद्देशानं प्रसिद्ध कथ्थक नृत्यांगना व चित्रपट कलाकार अदिती भागवत यांच्या कलाविष्काराने नटलेला आवर्तन हा नृत्य सोहळा आय.एम.एस. व्हीडीओकॉन अकॅडमीच्या वर्धापन दिनानिमित्त माऊली सभागृहात संपन्न झाला. यावेळी डॉक्टर हिवाळे, संस्थेचे विशाल बार्नबस, माजी सचिव फिलिप बार्नबस, आय.एम.एसचे डॉक्टर शरद कोलते, डॉक्टर एम.बी. मेहता, प्राचार्या सौ माधवी सराफ व मान्यवर उपस्थित होते. पुरातन काळात मंदिरात उगम झालेल्या कथ्थक नृत्यशैलीची विविध रूपं, चित्रपटसृष्टीतील प्रवेश, फोक डान्स व लावणीत कथ्थक शैलीचा वापर व आजच्या आधुनिक काळात फ्युजनमधून संगीताशी बसविलेला ताळमेळ याचं विलोभनीय दर्शन, कथ्थक व सुफी गीतांचा मिलाप व कथारचनांवर आधारित नृत्याचा आनंद हा सर्व नृत्याचा प्रवास मिळालेल्या अनुभवातून आदितीने सादर केला. अमेरिकेत एकल विद्यालयासाठी 35 प्रयोग आदितीने सादर केले. त्यातून उत्तम निधी संकलन झाला असून या नृत्याचे मुंबई, कल्याण, पुण्यानंतर या कार्यक्रमास नगरकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. प्रतिनिधी जुनेद शेखसह ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन.